नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक मोठ्या ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला स्पष्टीकरण करूया. मोठी धक्कादायक बातमी, कर्मचाऱ्यांना DA देण्यास विरोध, सरकारचा मोठा निर्णय, दिनांक 16 ऑगस्ट 2024. मित्रांनो, बातमीचे टायटल आहे कर्मचाऱ्यांना DA देण्यास विरोध, सरकारचा मोठा निर्णय, जाणून घ्या सविस्तर माहिती. या संदर्भामध्ये मित्रांनो स्पष्टीकरण पुढील प्रमाणे आहे. नमस्कार मित्रांनो, आपले सर्वांचे मनपूर्वक हार्दिक स्वागत. कर्मचाऱ्यांना मोठा धक्का, धक्कादायक बातमी आली समोर. कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता देण्यास सरकारचा विरोध, तसेच महागाई भत्ता थकबाकीबाबत मोठे अपडेट जाणून घ्या सविस्तर. त्यापूर्वी जर आपण Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पाहूया संपूर्ण बातमीचे स्पष्टीकरण पुढील प्रमाणे. अनेक दिवसापासून प्रलंबित असलेल्या DA थकबाकीची मागणी करणाऱ्या केंद्रीय कर्मचारी आणि पेन्शनधारकांना यामुळे मोठा धक्का बसला आहे. आता सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकांना DA ची रखडलेली थकबाकी मिळणार नाही. यावर सरकारने आपली भूमिका स्पष्ट केल्याने केंद्रीय कर्मचारी आणि पेन्शनधारकांना हा धक्का मानला जात आहे. 3.0 शासनाचा पहिला अर्थसंकल्प सादर केल्यानंतर सरकार ही रक्कम जारी करेल अशी आशा कर्मचाऱ्यांना होती, परंतु तसे होऊ शकले नाही. राज्य वित्त मंत्री पंकज चौधरी यांनी राज्यसभेत त्यांची थकबाकी न देण्याचा निर्णय नाही अशी अधिकृत मान्यता दिली आहे. म्हणजेच राज्य वित्त मंत्री पंकज चौधरी यांनी राज्यसभेमध्ये थकबाकी दिलीच पाहिजे अशा किंवा देण्यात येणार नाही अशी अधिकृत घोषणा केली. आणि केंद्रीय कर्मचारी आणि पेन्शनधारकांच्या संघटना अनेक दिवसापासून याची मागणी करत होत्या. त्यामुळे कर्मचाऱ्यांच्या चेहऱ्यावर निराशा दिसत आहेत. केंद्रीय कर्मचारी आणि पेन्शनधारकांच्या संघटना अनेक वर्षापासून या DA ची व थकबाकीची मागणी करत आहे. संघटनेने याबाबत अनेक वेळा सरकारला आणि अर्थमंत्र्याला पत्रही पाठवली होती. मात्र आता सरकारने कोणत्याही परिस्थितीत असे स्पष्ट करून सांगितले आहे की कोणत्याही प्रकारचा DA थकबाकी आता देण्यात येणार नाही. हा सर्वांना धक्का दिला. 18 महिन्याची बाकी थकबाकीबाबत काय म्हणाले ते जाणून घेऊया. केंद्र सरकारने पावसाळ्यात 1 कोटीहून अधिक कर्मचाऱ्यांना आणि पेन्शनधारकांना धक्का दिला आहे. राज्य अर्थमंत्री पंकज चौधरी यांनी राज्यसभेत सांगितले की केंद्र सरकारने विषाणू कोरोनाच्या संसर्ग रोगामुळे 18 महिन्याची थकबाकी पाठवली नाही, तेव्हापासून ही रक्कम सोडण्याची मागणी कर्मचाऱ्यांकडून करण्यात येत होती. मात्र सरकार याबाबत कोणतेही आश्वासन देत नव्हते. राष्ट्रीय परिषदेच्या कर्मचाऱ्यांच्या प्रतिनिधीसह विविध कर्मचारी संघटनेने DOPTच्या सचिवांना विनंती केली होती. सर्व संघटनांना 18 महिन्याच्या कालावधीची मागणी करत होत्या. राज्यसभेत समाजवादी पक्षाचे खासदार जावेद अली खान आणि रामजी लाल शर्मा यांनी DA थकबाकीबाबत प्रश्न उपस्थित केला होता. कोरोनाच्या काळात रोखडलेली DAची थकबाकी ठळक थकबाकी मिळणार नाही याबाबत सरकारने आपली भूमिका स्पष्ट केली, असाही दोन्ही खासदारांनी केलेल्या प्रश्नाला त्यांनी उत्तर दिले. या प्रश्नाच्या उत्तरात पंकज चौधरी म्हणाले की कोरोनाच्या काळात ढासळलेल्या अर्थव्यवस्थेमुळे परिस्थिती चांगली नव्हती. त्यावेळी सरकारने वर आर्थिक दबाव होता, त्यामुळे हे पैसे देण्यात आले नाही आणि आता सरकार mahagai bhatta व थकबाकी कर्मचाऱ्यांना देण्यात येणार नाही असेही सांगितले आहे. जानेवारी 20 ते 30 जून 2021 पर्यंत mahagai bhatta थकबाकी मिळाली नाही. मग पूर्ण कोरोना काळामध्ये विषाणू संसर्ग कालावधीमध्ये सरकारने 1 जानेवारी 20 ते 30 जानेवारी 2021 या कालावधीत महागाई भत्ताचे पैसे पाठवले नाहीत. सरकारने 3 महिने व 6 महिन्याचे हप्ते बंद केले होते. DA थकबाकीचे हप्ते थांबवण्याच्या मागे सरकारची आर्थिक खराब परिस्थिती आणि अर्थव्यवस्था खराब असल्याचे सांगितले होते. परंतु तेव्हापासून कर्मचारी संघटनेने सतत याबाबत मागणी केली आहे. कर्मचाऱ्यांना DAची थकबाकी न देण्याचा निर्णय सरकारने त्याच वेळेस घेतला आहे आणि सरकारचा हा निर्णय मोठा धक्कादायक मानला जात आहे. कर्मचाऱ्यांच्या माहितीसाठी सरकार लवकरच या अर्ध्या वर्षाची महागाई थकबाकी वाढ करणार आहे. यावेळी महागाई भत्त्यामध्ये सुमारे 4% वाढ होण्याची अपेक्षा आहे, हे मत व्यक्त करून DA आणि थकबाकी ही कोरोना काळातील न देण्याचा निर्धार व्यक्त केला आहे आणि स्पष्टपणे सांगितले आहे. त्यामुळे मित्रांनो, आपण अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ घेऊन तुमच्यासाठी येत आहोत. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र, वंदे मातरम. Thank you very much, lot of thanks.